राज्य सरकारची महत्त्वाकांक्षी योजना म्हणून ओळख असलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पुढील हप्ता सव्वीस जानेवारीपर्यंत देण्यात येणार आहे, अशी माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. आज मंत्रालयात पत्रकार परिषद झाली, त्यानंतर त्यांनी ही माहिती दिली आहे. मंत्रिमंडळाची बैठक झाल्यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी ही माहिती दिली आहे. त्या म्हणाल्या, राज्य सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरलेल्या महिला लाभार्थ्यांना जुलै महिन्यापासून लाभ वितरित करण्यास सुरुवात केली आहे. त्यानुसार योजनेचे पुढील हप्ता सव्वीस जानेवारीपर्यंत थेट लाभ हस्तांतरण योजनेद्वारे दिला जाणार आहे. डी बी टीद्वारे हे पैसे दिले जात आहेत. यासाठी तीन हजार सहाशे नव्वद कोटी इतक्या रकमेला मंजुरी दिली आहे, असेही त्यांनी यावेळी सांगितले आहे. या लाभामुळे महिलांमध्ये आनंदाचे वातावरण आहे.